लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला सुरुवात होणार आहे. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. काही वेळापूर्वी राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेण्यात आली आणि नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. तारीख जाहीर झालेली आहे. दोन डिसेंबर रोजी या निवडणुका संपन्न होणार आहेत, तर तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. मागील अनेक वर्षांपासून खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आपण पाहिलं की सगळेजण प्रतीक्षेत होते, परंतु आज आपण बघू शकतो राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर असेल, मुरबाड असेल, भिवंडी ग्रामीण असेल, सोबतच बदलापूर अंबरनाथ नगर परिषद असेल, येथे या निवडणुका संपन्न होणार आहे. आणि दहा नोव्हेंबर पासून खरं तर अर्ज देण्याची ही जी प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे आणि सतरा नोव्हेंबरला अंतिम तारीख असणार आहे. अठरा नोव्हेंबरला छाननी केली जाणार आहे, तर दोन डिसेंबर रोजी ही निवडणूक निवडणुकीची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि तीन तारखेला जे आहे ते निकाल जे आहे ते जाहीर होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खरं तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे लागलं होतं आणि तब्बल कोरोनाचा जो संकट काळ होता तेव्हा या नगरपरिषदेचा कार्यकाळ जो आहे तो संपलेला होता. संपूर्ण या नगर परिषदेवरती प्रशासकीय राजवट मागील पाच वर्षांपासून जवळपास पाहायला मिळाली, परंतु निवडणुका कधी होणार, निवडणुका कधी होणार असा प्रश्न अनेकदा विचारला जात होता. परंतु आज आपण बघू शकतो हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो अनेक राजकीय पक्षांना जो आहे तो मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून. आज चार वाजता पत्रकार परिषद घेण्यात आली आणि इन डिटेलमध्ये त्यांनी संपूर्ण माहिती सांगितली. त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता जे इच्छुक होते, अनेक पक्षाचे उमेदवार होते, अनेक माजी नगरसेवक होते, त्यांची उत्सुकता जी आहे ती शिगेला पोहोचलेली आहे आणि लोकशाहीचा हा सर्वात मोठा उत्सव जो आहे तो आता साजरा केला जाणार आहे. आणि तारीख आपण बघू शकतो जाहीर झालेली आहे. दहा नोव्हेंबर पासून जे इच्छुक आहेत, जे उमेदवार आहेत ते अर्ज भरू शकणार आहेत. तर सतरा नोव्हेंबर पर्यंत त्यांना अर्ज भरता येणार आहे. अठरा नोव्हेंबरला त्यांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. तर दोन डिसेंबर रोजी ही निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती संपन्न होणार आहे आणि तीन डिसेंबरला हे निकाल जाहीर होणार आहेत. संपूर्ण या निवडणुकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल यांच्या निवडणुका संपन्न होणार आहे. महत्वाचं म्हणजे ही सगळी निवडणुका प्रक्रिया होत असताना मतदार यादीतील घोळ जो आहे तो समोर आलेला. दुबार मतदारांची नावं यावरून महाविकास आघाडीने काही दिवसांपूर्वी आंदोलन केलं होतं, त्यांना मोर्चा काढलेला. त्यामुळे या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्याला एक रोमांच पाहायला मिळाला, एक धाकधूक पाहायला मिळाली. दुबार मतदार यादीची नावं जी वारंवार येत असल्यामुळे इकडे आपण पाहिलं मनसे अध्यक्ष राज ठाकरे आक्रमक झाले, महाविकास आघाडी आक्रमक झाली, उद्धव ठाकरे आक्रमक झालेले आणि त्यानंतर आपण बघू शकतो आता निवडणूक आयोगाने निवडणुकांच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. विरोधक म्हणत होते की या निवडणुका पुढे ढकलल्या जाव्या. राज ठाकरे त्यांच्या भाषणामध्ये कित्येकदा म्हणाले पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही, चार वर्ष निवडणूक झाल्या नाही, आणखीन एक वर्ष निवडणूक घेतल्या नाही तर काही होणार नाही. परंतु आपण आता बघू शकतो ज्या मागील चार ते पाच वर्षांपासून नगरपंचायत नगरपरिषदेच्या निवडणुका प्रलंबित होत्या त्याच्या तारीख ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. संपूर्ण हा लोकशाहीचा उत्सव जो आहे तो दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या या निवडणुका संपन्न होणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर असेल, भिवंडी असेल, भिवंडी ग्रामीण असेल, सोबतच मुरबाड ग्रामीण असेल, बदलापूर नगर परिषद असेल, अंबरनाथ नगर परिषद असेल, या नगर परिषदांसाठी आणि नगरपंचायतीसाठी या निवडणुका संपन्न होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या निवडणुका झाल्याच्या नंतर ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, मुंबई मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, भिवंडी महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या कधी होणार याकडेही सर्वांचं लक्ष लागून आहे. परंतु पहिल्या टप्प्यात आपण जर पाहिलं तर आता या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळे आपण बघू शकतो अत्यंत महत्त्वपूर्ण ही बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. आणि बदलापूर नगर परिषद, अंबरनाथ नगर परिषद येथे तब्बल कोरोनाचा जो काळ होता दोन हजार वीस तेव्हापासून प्रशासकीय राजवट होती आणि त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो लोकशाहीचा उत्सव जो आहे तो आता साजरा केला जाणार आहे. आणि दहा नोव्हेंबर पासून खरं तर जे इच्छुक उमेदवार आहेत, अनेक बलाढ्य पक्षातील उमेदवार असतील, अनेक अपक्ष असतील, हे कितीतरी दिवस कितीतरी वर्ष निवडणुकीच्या प्रतीक्षेत होते. परंतु आपण बघू शकतो आता राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून तारखा जाहीर केल्याच्या नंतर हा लोकशाहीचा उत्सव जो आहे तो साजरा केला जाणार आहे आणि दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबर रोजी ही निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया संपन्न होणार आहे. आणि या प्रक्रियेनंतर आपण बघू शकतो खरं तर सगळ्यांचं लक्ष या निवडणुकींवरती लागून आहे. कोणता पक्ष बाजी मारणार याकडेही सगळ्यांचं लक्ष जे आहे ते लागून आहे. खरं तर अनेक पक्षांसाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार असा प्रश्न अनेकांना पडला होता. कारण की अनेक कार्यकर्ते, अनेक नेते याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधून घडत असतात, बनत असतात, कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम नेते करत असतात. परंतु या संपूर्ण प्रक्रियेकडे, निवडणुकीच्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून होतं. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अखेर जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कोणता पक्ष बाजी मारणार, कुठे कोण नगराध्यक्ष असणार, कोण कुठे सरपंच असणार तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि कोणता पक्ष या संपूर्ण निवडणुकीमध्ये मोठा ठरतो, कुठला पक्ष छोटा भाऊ ठरतो तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठाणे शहरातल्या नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकींवरती आमचं ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लक्ष असणार आहे. कुठे कोणता उमेदवार बलाढ्य असणार आहे, कोणता उमेदवार कोणाला जड जाणार, महायुतीमध्ये ही युती कायम राहणार का दोस्तीत कुस्ती होणार तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या संपूर्ण जिल्हा परिषदच्या निवडणुकाही येणाऱ्या काळामध्ये जाहीर होतील, त्याचेही अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. परंतु आता नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीविषयी प्रत्येक अपडेट ठाणे जिल्ह्यातल्या कुठल्या भागामध्ये काय परिस्थिती असणार आहे त्याचा प्रत्येक आढावा आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीविषयी प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड अगदी प्रामाणिकपणे आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.